असू शकतं काहीतरी कम्युनिकेशन तुमच्याकडे येण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. ज्या मॅरेजच्या रिलेटेड काही विचारचक्र तुमचे सुरू आहेत आणि त्याच संदर्भात तुमचे येथे संवाद थांबलेले आहेत, बोलणं थांबलेलं आहे आणि त्यामुळे असू शकतं तुमची कन्फ्युजनची स्थिती आहे, तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे. भावना खूप जास्त तुमच्या नेगेटिव्हिटीकडे जात आहेत किंवा असंही असू शकतं काहीतरी आउटपुट जे आहे ते सकारात्मक व्हावं या बाबतीमध्ये तुम्ही विचार करत आहात. तर नक्कीच तुमच्याकडे एक हेल्दी कम्युनिकेशन येताना दिसून येत आहे, संवाद होताना पुढे आपल्याला दिसून येत आहे. खूप दिवस झाले तुम्ही वेटिंग पिरियडमध्ये आहात, काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्ही वाट पाहताना दिसून येत आहात. वेटिंग पिरियड ओव्हर होत आहे, संपत आहे, वाट पाहणं संपत आहे, संवाद तुमच्याकडे येत आहे. तर हा जो काही संवाद तुमच्यातला होणार आहे तो सक्सेसफुल एनर्जी दर्शवित आहे. खूप चांगल्या प्रकारे तुमचं पॉझिटिव्ह वेनी बोलणं होताना येथे दिसून येत आहे. ज्या गोष्टींचं तुम्ही खूप जास्त बर्डन घेतलं होतं की पुढे काय होईल, भविष्यात काय होईल, तर यामध्ये आपल्याला सक्सेस मिळताना दिसून येत आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. एक सकारात्मक बदल तुमच्याकडे खूप जास्त चांगल्या प्रमाणात येताना दिसून येत आहे. आणि हे जे काही कनेक्शन आहे तुमचं ते not from this life, ह्या लाईफमधलं दिसून येत नाहीये, हे पास्ट लाईफमधलं असण्याची शक्यता आहे. खूप जास्त तुमचं त्यांच्याशी इमोशनल बॉन्डिंगही होतं, मे बी ते ह्याही जन्मात असू शकतं, त्यांच्याशी तुमचं इमोशनल बॉन्डिंग होतं, तुमचंही त्यांच्याशी होतं आणि त्यामुळे हे कनेक्शन पुन्हा तुमच्या जीवनामध्ये येत आहे. नक्कीच क्वीन ऑफ कप्स येथे इंडिकेट करत आहे. मेल फिमेल ही दोन्हीची एनर्जी आहे. तुमचे पार्टनर तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. King of cups and queen of cups, जे कोणी मॅरेजच्या रिलेटेड खूप जास्त सध्या विचारचक्रामध्ये आहे तर त्यांच्या जीवनामध्ये एक मॅरेज प्रपोजल येताना दिसून येत आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे भावी पार्टनर येताना दिसून येत आहे आणि ते लवकरच तुमच्या जीवनामध्ये येतील असंही येथे दिसून येत आहे, कारण की पुढील सहा महिन्यामध्ये हे मॅरेज होण्याचे चान्सेस आपल्याला दिसत आहेत. So claim it this reading, it's a positive sign. नक्कीच असू शकतं काही बाबतीमध्ये येथे कोणीतरी कंट्रोलिंग नेचरचं तुमच्या घरामध्ये आहे जे तुमच्या ह्या मॅरेजला येथे म्हणजे होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे. मे बी हे लव्ह मॅरेज असेल किंवा अरेंज मॅरेज असण्याची सुद्धा शक्यता आहे, तरी सुद्धा यामध्ये कोणीतरी कंट्रोलिंग नेचरची व्यक्ती आहे ती हे मॅरेज होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे.
कारण की असू शकतं त्या व्यक्तीचं ह्या मॅरेज झाल्याच्या नंतर खूप जास्त हार्ट पेन होण्याची शक्यता आहे. मे बी ती कोणीतरी थर्ड पार्टी सिच्युएशन असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्या व्यक्तीला असं वाटत नाहीये की तुमचं हे लग्न व्हावं. परंतु त्यांच्या थांबवल्याने हे काही लग्न थांबताना दिसून येत नाही, कारण की भविष्यामध्ये लवकरच ते तुमच्या जीवनामध्ये चांगली ऑफर घेऊन येताना दिसून येत आहे आणि ती ऑफर मॅरेजच्याच रिलेटेड असेल, लग्नाच्याच रिलेटेड असेल असंही येथे दिसून येत आहे. One more message. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की कम्युनिकेशन जे आहे ते योग्य रीतीने ठेवा, त्यामध्ये निगेटिव्हिटी आणू नका कुठल्याही प्रकारची. जरी तुम्ही भविष्याकडे पाहत असाल आणि तुम्हाला जर निगेटिव्हिटी जाणवत असेल तर ते तुम्हाला माइंड तुमचं चेंज करण्याची गरज आहे, मेडिटेशन करण्याची गरज आहे. कारण की ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये असतो त्याच वेळेस आपल्याकडे पॉझिटिव्ह एनर्जीज अट्रॅक्ट होतात. त्या फ्रिक्वेन्सीमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि जी काही सध्याची निगेटिव्हिटी आहे ती मेडिटेशन करून तुम्हाला दूर घालवायची आहे आणि त्यानेच ती दूर होणार आहे. सो खूप जास्त विचार करू नका भविष्याचा आणि निगेटिव्ह विचार करू नका. या संदर्भात तुम्हाला डिवाइन एनर्जी येथे गाईड करत आहे, कारण की तुम्हाला न्याय परमेश्वर देत आहे. तुमच्या जे काही नात्याच्या संदर्भात तुम्ही विचार करत आहात, मॅरेजसाठी तुम्हाला खूप जास्त वेट करावी लागलेली आहे, तर न्याय तुमच्याकडे येत आहे. विवाह तुमचा लवकरच होताना दिसून येत आहे, because आपल्याला इथे कार्ड मिळालं होतं सिक्स ऑफ वँड्सचं. तर हे कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की तुमच्या जीवनामध्ये लवकरच सक्सेस येत आहे, जे की तुमच्या ते नात्याच्या संदर्भामध्ये आपल्याला दिसून येत आहे, वैवाहिक जीवनाच्या संदर्भामध्ये आपल्याला दिसून येत आहे. न्यू प्रपोजल तुमच्याकडे येईल किंवा ज्यांच्याशी तुमचं लव्ह मॅरेज होण्याची शक्यता आहे तर त्याच व्यक्तीसोबत तुमचं मॅरेजही होताना दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.